नमस्कार मित्रांनो, पूर्वीच्या काळी पंचायत कशी भरायची याचं एक सुंदर उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आपण कुठे फिरायला जायचं असेल आपल्या फॅमिलीसोबत किंवा मित्रांसोबत तर नक्कीच आपण कोल्हापूरला या. अतिशय सुंदर देखावे या कोल्हापूरच्या जमिनीमध्ये, या कोल्हापूरच्या परिसरामध्ये बनवलेले आहेत. कोल्हापूरहून अगदी 9-10 किलोमीटर अंतरावर कणेरी मठ आहे. तिथं पूर्वी जे 12 बलुतेदार होते ते आपल्या वेगवेगळ्या व्यवसायातून आपला उदरनिर्वाह करायचे आणि त्याचाच उपयोग सर्व इतर समाज बांधवांना व्हायचा. त्याचं एक ज्वलंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आमचे पुढील व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी विनंती करतो की आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघू शकता की लोखंड बनवणारा तांबटकरी घिसडी, नंतर इथं छत्री बनवणारा जो आहे, एक पारंपरिक व्यावसायिक ज्या होते पहिले जुने, त्याचं एक सुंदर चित्रीकरण या ठिकाणी केलेलं आहे. इथं तांबटकऱ्याचं घर आहे. कशा प्रकारे जुन्या काळात घरं होती. नंतर हे गादी बनवणारं, त्यांचं कुटुंब, ते जनावरं, कशी लोक पहिल्या काळामध्ये राहत होती, त्याचं एक सुंदर कलाकृती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. अगदी मन प्रसन्न होऊन जाईल. नक्की या ठिकाणी या. आमचा व्हिडिओ पूर्ण पहा, खूपच सुंदर बनवलेला आहे. नंतर हे चर्मकार, हे कातडी विणणारे जे व्यावसायिक लोक पूर्वी जे होते त्यांचं घर कशा पद्धतीने असायचं, ते कसा व्यवसाय करायचे त्याचं उदाहरण. हे गुरव, एकदम साध्या पद्धतीत लोक पहिले मातीच्या दगडाच्या घरामध्ये राहायचे, त्याचं एक अतिशय सुंदर उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. व्हिडिओमध्ये सर्वच फोटो व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार नाहीत. हे शेतकरी जुन्या काळात कशी पेरणी करायची. नंतर समोर जो व्हिडिओ आहे आपण पाहू शकता की पूर्वी मोटार नव्हत्या, पाण्याच्या बोर वगैरे नव्हते, तर लोक आडावरून, विहिरीवरून, बारवावरून पाणी कसं शेंदून आणायचं त्याचं एक ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर पाठीमागं दिसत आहे. अतिशय सुंदर. ज्यांनी बनवलं आहे त्यांना खरंच लाख लाख मानाचा मुजरा.